इथे मी कोथिंबीरच्या फ्लेवरचे थालीपीठ बनवणार आहे. The spicy kadhai किचनमध्ये आज आपण इथे दुधी भोपळ्याचे थालीपीठ बनवणार आहोत. बऱ्याच घरामध्ये दुधी भोपळा खात नाही, मुलांना तर अजिबात आवडत नाही. मी ज्याप्रमाणे इथे थालीपीठ बनवते त्याप्रमाणे तुम्ही बनवून बघा, न खाणारेही आवडीने हे थालीपीठ खातील अशी ही रेसिपी नक्की ट्राय करा. मी इथे कोथिंबीरच्या फ्लेवरचे बनवणार आहे. मी ज्याप्रमाणे इथे बनवते त्याप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय टेस्टी म्हणजे अतिशय टेस्टी लागतात. जर तुमची मुले दुधी भोपळाच खात नसेल तर तुम्ही असे थालीपीठ त्यांना बनवून खायला घालू शकता. चला आपण आता इथे लगेच बनवायला घेऊया. हॅलो, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे दुधी भोपळ्याचे थालीपीठ बनवणार आहोत. बऱ्याच जणांना दुधी भोपळा म्हणलं की अजिबात आवडत नाही. आता मी ज्याप्रमाणे इथे दुधी भोपळ्याचे थालीपीठ बनवत आहे त्याचप्रमाणे तुम्ही नक्की बनवून बघा. न खाणारेही आवडीने खातील असे हे पौष्टिक इथे थालीपीठ आज आपण इथे बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक मोठा असा दुधी भोपळा घेतलेला आहे. सर्वात आधी इथे मी त्याची आता इथे असं सालं काढून घेणार आहे. पूर्ण दुधी भोपळ्याची आपण इथे अशी सालं काढून घ्यायची. इथे आपण आता पूर्ण सालं काढून घेतलेली दुधी भोपळ्याची. इथे आता मी दुधी भोपळा असा किसून घेणार आहे. पूर्ण आपण असा किसूनच घ्यायचा आपल्याला. इथे एकसारखा किसल्या जातो किसून घेतल्यामुळे. इथे मी पूर्ण भोपळा असा किसून घेतलेला आहे. ते आपण जो किसून घेतलेला भोपळा होता त्याच्यावर आपण इथे त्याच्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण इथे ॲड केलेला आहे. इथे अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहे, छोटा चमचा भरून हळद, एक चमचा भरून इथे धने जिरेची पावडर टाकून घेतलेली आहे. हातावर इथे असा कुस्करून ओवा टाकून घेतलेला आहे. एक चमचा भरून इथे तीळ टाकून घेतलेले आहे. इथे मी आलं, लसूण आणि हिरवी मिरची ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे, ते इथे चमचाभर टाकून घेतलेलं आहे. आणि थोडंसं इथे लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. एक कप भरून इथे मी तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. एक कप भरून इथे डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. इथे मी हे साईज घेतलेली कपाची. एक कप भरून इथे मी ज्वारीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. फक्त आपण ज्वारीचं पीठ दोन कप इथे यूज करणार आहोत. हा अजून एक कप इथे टाकून घेतलेला आहे. आणि थालीपीठ अधिक चटपटीत होण्यासाठी इथे मी अर्धा चमचा चाट मसाला टाकून घेतलेला आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया.
आणि तुम्ही असे चटपटीत मस्त टेस्टी थालीपीठ भोपळ्याचे बनवून बघा, खूप छान लागतात. बरीच मुलं इथे भोपळा खात नाही, त्यासाठी तुम्ही असे थालीपीठ बनवून बघा, खूप म्हणजे खूप छान लागतात. मुलांच्या आपण डब्याला पण हे देऊ शकतो, नाश्त्याला पण सकाळी बनवू शकतो. आपण हे पूर्ण आधी मिक्स करून घ्यायचं, जे मसाले टाकलेले, हिरवी मिरचीचं वाटण टाकलेले, पूर्ण हे सर्व लागलं गेलं पाहिजे या पिठाला. आणि त्यानंतर आपण इथे थोडं थोडं पाणी टाकून हे छान भिजवून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी टाकून हे छान मळून घेणार आहे. इथे जास्त पाणी लागत नाही, कारण आपला जो दुधी भोपळा असतो तो ओलाच असतो किसल्यानंतर पण. हवं तर जास्त ओला असेल तर तुम्ही तो पिळून घेतला तरी चालेल. आता इथे मी लागेल तसंच पाणी टाकून पूर्ण हे छान मळून घेणार आहे. बऱ्याच घरामध्ये तर भोपळा हा खातच नाही आणि ज्याप्रमाणे मी बनवते त्याप्रमाणेच तुम्ही हे थालीपीठ बनवून बघा, सगळे आवडीने खातील. आणि हे जरा सैलसरच मळायचं आहे. इथे मीठ टाकून मी पुन्हा एकदा इथे छान मळून घेतलेलं आहे. सैलसर पीठ इथे मी मळून घेतलेलं आहे. असंच परफेक्ट आपण इथे मळून घ्यायचं आहे. इथे आपलं हे छान मळून झालेलं आहे. इथे मी एक मोठ्या भोपळ्याला एक कप भरून तांदळाचं पीठ, एक कप भरून डाळीचं पीठ हे यूज केले होतं आणि दोन कप भरून इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं होतं. पिठाचं प्रमाण तुम्ही सेम घ्या, परफेक्ट आपण इथे पीठं घेतली की आपलं प्रमाण पण बिघडत नाही आणि थालीपीठ पण असे परफेक्ट होतात. चला आता आपण लगेच बनवायला घेऊया. इथे असा गोळा घ्यायचा, लहान मोठा तुम्हाला जेवढे थालीपीठ हवे त्याप्रमाणे इथे गोळा घेतलेला आहे. इथे मी पोळपाट घेतलेले आहे, त्याच्यावर एक कॉटनचा रुमाल ओला करून घेतलेला आहे. त्याच्यावर आता आपण हे थालीपीठ थापून घेणार आहोत. हे बघा, इथे असे थापून घ्यायचे. तुम्ही प्लास्टिकच्या कॅरी बॅगवर थापले तरी चालेल, पण ओल्या रुमालावर अशा कॉटनचा ओला रुमाल करायचा, त्याच्यावर असे पटकन होतात. तर मी या साईडचे करून घेतलेले आणि करून झाल्यानंतर आपल्याला असं होल करून घ्यायचं छिद्र, की त्याच्यामध्ये आपण जेव्हा तेल तूप काही टाकू ते छान भाजल्या जातं. इथे गॅसवर मी आता इथे पॅन ठेवलेला आहे, तवा पॅन काही ठेवलं तरी चालेल. इथे थोडंसं असं मी तेल लावून घेतलेलं आहे आणि तेल लावल्यानंतर आपण आता इथे मी अशी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली, तुम्हाला आवडत असेल तर टाका. त्यानंतर इथे मी असं सावकाश थालीपीठ इथे सोडून घेतलेलं आहे. सोडल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं असं तेल टाकून घ्यायचं की आतपर्यंत हे छान खरपूस भाजल्या जातं. किनारीला पण असं थोडंसं तेल सोडून घ्यायचं. मस्त असं मीडियम गॅसवर आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे खरपूस आणि सावकाश झालं असेल तरच आपण इथे असं साईड ह्याची चेंज करून घ्यायची. वाव, कोथिंबीर मस्त आपण तेलात टाकून घेतली होती, त्याचा मस्त वास येतोय छान. आपलं ते थालीपीठ होईपर्यंत तुम्हाला मी अजून एक थापून दाखवते.
पुन्हा एकदा आपण रुमाला ओला करून घ्यायचं. जर कोरडा झाला असेल, सुकला असेल तर तो पुन्हा एकदा ओला करून घ्यायचा आणि हाताला असं ओला करून हा गोळा घेऊन पुन्हा एकदा आपण थापून घेतलेला आहे. इथे असे थापताना कोथिंबीर लावली तरी चालेल. मस्त असे आपण इथे कोथिंबीरच्या फ्लेवरचे बनवत आहोत. जेवढा तुम्ही ओला रुमाल केला ना तेवढे तुमचे थालीपीठ पटकन तव्यावर पडल्या जातात, रुमालापासनं वेगळे होतात, नाहीतर रुमालाला चिकटतात ते. इथे आपलं थापून झालेलं आहे. आता आपलं पॅनमध्ये झालं का ते बघूया, चेक करूया. वाव, तुम्ही बघू शकता मस्त असं खरपूस भाजले गेलेलं आहे. खायला पण तेवढंच टेस्टी असतं ते. इथे छान असे मीडियम गॅसवर आपण खरपूस भाजून घ्यायचे त्याला प्रेस करत करत आणि तूप लावून हे खायचे, खूप छान लागतात. हे दह्यासोबत पण खाऊ शकता, चटणीसोबत. मस्त असं आपलं खरपूस भाजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण एक खालची पण साईड झाली का बघूया. वाव, मस्त झालेली खरपूस. आता आपण हे काढून घेऊया आणि इथे एकदम सावकाश काढायचं आपण. तुम्हाला जर दोन्ही साईडला अशी कोथिंबीर हवी असेल तर तुम्ही दोन्ही बाजूला अशी कोथिंबीर टाकू शकता किंवा पालक टाकली तरी चालेल. पालकचा कोथिंबीरचा फ्लेवर अजून छान येतो, थालीपीठ अजून भारी लागतं चवीला. किंवा तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. वा, मस्त कोथिंबीर टाकल्यामुळं काय होतं, त्याचा खातानी त्याची जी चव असते ना खूप भारी लागते. कुठली पण पालेभाजी इथे चिरून तुम्ही वरून टाकली तरी चालेल किंवा थापतानी लावली तरी चालेल. आता सर्व मी अशीच बनवून घेणार आहे. वाव, मस्त असा खरपूस भाजले गेलेला आहे. असा मीडियम गॅसवर असा छान भाजला ना तेवढाच तो खायला पण छान लागतो. तुम्ही अशी नक्की ट्राय करून बघा, मस्त झालेलं आहे. हे बघा इथे छान मस्त खरपूस भाजले गेलेले आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण असेच छान छान रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.